श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट असा दहा पंधरा मिनिटात बनणारा डोसा आणि त्यासोबतची लाल चटणी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, चटणीसाठी मी दोन तीन कांदे घेतलेले आहेत गोलाकार कट करून, दोन टोमॅटो आणि डोशाच्या बॅटरसाठी मी घेतलेला आहे अर्धा कप पोहे घेतलेले आहेत वाटून, एक कप रवा, दही घेतलेले अर्धा कप, मीठ, जिरा, दोन चार हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. सगळ्यात अगोदर मी हे दहा मिनटं धुवून स्वच्छ आणि भिजवून घेतलेले आहेत पोहे. त्यात आपण बारीक रवा टाकूयात एक वाटी आणि दही टाकूयात अर्धी वाटी. आता आपण हे बॅटर मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकूयात त्यामध्ये. या वाटीने मी दीड कप पाणी टाकलेलं आहे आणि हे आपल्याला दहा मिनिटासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपण आता यामध्ये अर्धा चमचा असा जिरा टाकून घेऊयात. जिऱ्याचा खूप छान फ्लेवर येतो म्हणून नक्की टाका आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे बारीक वाटून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. आता मी एका बाउलमध्ये काढते आणि आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. अशी कन्सल्टन्सी थोडीशी आपण अजून पातळ करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकूया त्यामध्ये आपण. तवा चांगला गरम झालेला आहे, मीडियम फ्लेम करूया आणि हे बॅटर आपण तव्यावर असं पसरवून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने असं आपण टाकूयात आणि तवा उचलून असं आपण पसरवून घेऊयात ते. हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला मीडियम फ्लेमवर हे छान असं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन होईपर्यंत.
फ्लेम फास्ट करायची नाही, फ्लेम फास्ट केली तर डोसा करपू शकतो. पूर्ण असं दो डोशामधील ओलावा जाईपर्यंत आपल्याला डोसा असा छान एका साईडने भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपण पलटी करूयात अशा प्रकारे. हे बघा, खालून आपला डोसा असा ब्राऊन झालेला आहे. साईडने थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने पण छान असा ब्राऊन भाजून घेऊयात. हे बघा, आपला डोसा एकदम असा छान भाजलेला आहे दोन्ही साईडने. आता आपण फोल्ड करूयात. आपला डोसा तयार आहे. आता आपण डोशासोबत खाण्यासाठी लाल चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एका पॅनमध्ये दोन चमचा तेल टाकलेलं आहे आणि हे असे गोलाकार कांदे कट करून घेतलेले आहेत ते टाकूयात आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत ते पण टाकूयात. चार हिरवी मिरची टाकूया आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि वरतून असा जिरा टाकूया. जिऱ्याचा खूप छान फ्लेवर येतो, जिरा आणि लसूणचा. एकदम सोपी आहे करायला, पण खायला एकदम टेस्टी आहे. हे आपल्याला दोन्ही साईडने ब्राऊन असं भाजून घ्यायचं आहे, टोमॅटो आणि कांदा मऊ होईपर्यंत. कांदा आणि टोमॅटो दोन्ही साईडने ब्राऊन झालेले आहेत आणि मऊ पण झालेले आहेत. आपण आता ते थंड करून घेऊन मिक्सरला वाटून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे ही चटणी करायची. आता आपण यामध्ये मीठ टाकूयात चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात आपण. हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी पण आता तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्ही याला वरतून तडका पण देऊ शकता जिरा मोहरीचा, अशी पण खूप टेस्टी लागते. कोथिंबीर टाकून घेऊयात वरून. आपली चटणी तयार आहे आणि डोसा पण तयार आहे. नक्की करून बघा, खूप कमी वेळात डोसा होतो हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.